नमस्कार. माझे मंत्रिमंडळातील सहकारी आणि शिवसेना नेते uday samantजी हे आपल्या पाच वर्षातील विधानसभा सदस्य म्हणून केलेल्या कामाचा कार्य अहवाल प्रकाशित करत आहेत, ही अतिशय आनंदाची बाब आहे. मी त्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला uday samantजींनी मलाही निमंत्रित केलं होतं. अर्थात या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकरजी, अभिनेते आणि माझे ज्येष्ठ मित्र आणि मार्गदर्शक नाना पाटेकरजी, ज्येष्ठ समाजसेवक विकास आमटेजी यांचीही माझी भेट झाली असती. माझी सर्व आवडती व्यक्तिमत्व एकाच ठिकाणी मला भेटली असती. वीर सावरकर सभागृहात येण्याची मला संधी मिळाली असती, पण नेमका त्याचवेळी नागपुरात आपल्या लाडक्या बहिणींचा मेळावा असल्याने मला येणे शक्य होणार नाही. म्हणूनच मी त्यांची क्षमा मागतो आणि येथूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नमस्कार करतो. एखाद्या लोकप्रतिनिधीच्या जीवनात काही महत्त्वपूर्ण असावे तर ते म्हणजे जनतेप्रती उत्तरदायित्व. शेवटी मतं मागायला जाताना गेल्या पाच वर्षात ज्यांनी आपल्याला राज्याच्या सर्वोच्च सभागृहात काम करण्याची संधी दिली त्यांच्यासाठी आपण काय केले याचा हिशोब आधी दिलाच पाहिजे आणि मगच पुढच्या पाच वर्षासाठी पुन्हा संधी मागितली पाहिजे, या मताचा मी देखील आहे. त्यामुळेच असे उत्तरदायित्व निभावणारे लोकप्रतिनिधी मला कायमच आवडतात. मी स्वतः गेली पंचवीस वर्षे राज्याच्या विधिमंडळात लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आहे, पण प्रत्येक निवडणुकीपूर्वी मतदारांना हिशोब देण्याचे पथ्य आजही आवर्जून पाळतो. आमचे नेते रामभाऊ म्हाळगी यांनी ही शिकवणच आम्हाला दिली. अर्थात यातून आपले मूल्यमापन करण्याची संधी मतदारांनाही मिळत असते. त्यांच्या अपेक्षांवर आपण खरे उतरलो की नाही हे जाणून घेण्याचा त्यांनाही पूर्ण अधिकार आहे. लोकशाही प्रक्रिया ही परस्पर सहकार्यावर अवलंबून असते. जी कामे करू शकलो ती तर सांगितलीच पाहिजे आणि एखादं काम राहून गेलं तर ते का राहिलं आणि पुढे ते काम पूर्ण करण्यासाठी आपला रोडमॅप काय आहे हे देखील स्पष्टपणे सांगितले पाहिजे. प्रामाणिकता हा विश्वासाचा फार मोठा धागा आहे. आपल्या संवादात हा धागा असणे अतिशय आवश्यक आहे. या कार्य अहवाल प्रकाशनाच्या निमित्ताने हा धागा जोडण्याचा प्रयत्न uday samant यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. uday samant हे राज्याचे उद्योगमंत्री सुद्धा आहेत. मधल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात माघारलेला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीत पुन्हा पहिल्या क्रमांकावर आम्ही आणला. त्या प्रक्रियेत निश्चितपणे uday samant यांचे मोलाचे योगदान आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनात या विभागाला अतिशय समर्थ नेतृत्व त्यांनी दिलं. त्यांनी असेच दमदार काम करीतच राहावे आणि त्यांची भविष्यातली राजकीय वाटचालसुद्धा अधिक दमदार व्हावी यासाठी त्यांना अनेकानेक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.